नमस्कार मंडळी, हिराज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मंडळी, तुम्ही माझ्या पहिल्या व्हिडिओला खूप प्रतिसाद दिल्याबद्दल आपले मनापासून परत एकदा खूप खूप धन्यवाद. तर मी आज घेऊन आले आहे आवळा आवळ्याचा मोरंबा. ही थंडी पडल्याने आवळा कुठल्याही प्रकारे आपल्या शरीरात गेलाच पाहिजे. तर ही रेसिपी करून बघा, खूप छान वाटेल. ती चपातीसोबतही खाऊ शकतो. तर मोरंब्यासाठी लागणारं साहित्य: अर्धा किलो आवळे, दोनशे ग्रॅम गूळ, एक टेबलस्पून ओवा, एक टेबलस्पून मेथी, दोन टेबलस्पून बडीशेप, मोहरी एक टेबलस्पून, कलोंजी एक टेबलस्पून आणि काळं मीठ, त्यासाठी मिरे, गरम मसाला, हिंग, लाल मिरची पावडर आणि हळद. कढई ठेवली, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, खाली आवळे टाकले, आवळे झाकून ठेवू. आवळे आवळे असे शिजायला पाहिजेत. आता आपण खाली घेऊन फोडून घेऊया. आवळे फोडून घेऊ. आवळे चांगले शिजून झाले ते. याला दहा ते बारा मिनिटं लागली आपल्या आवळे शिजायला. आवळे आपण फोडून घेतलेत. आता आपण सुरुवात करू. कढईमध्ये तेल टाकू. तेल तेल गरम झालंय का बघू. त्यामध्ये टाकू आपण ओवा, मोहरी, बडीशेप, कलोंजी, मेथीदाणे शेवटी टाकू. त्या अगोदर टाकलं तर त्याची चव कडू लागेल. आता हे तडतडायला लागलंय चांगलं. याच्यामध्ये आवळे टाकू आपण. यामध्ये टाकूया हळद, तिखट, मिऱ्याची पावडर, काळं मीठ, गरम मसाला पावडर. यामध्ये गूळ टाकू. याला झाकण ठेवून चांगलं शिजून घेऊ. गुळाला पाणी सुटायला लागलंय चांगलं.
झाकून ठेवू. तर तयार आहे आपला आवळ्याचा मोरंबा. हा आपण मुलांच्या डब्यात देखील देऊ शकतो किंवा चपाती लावूनही खाऊ शकतो. त्याची चव खूप छान लागते. खरंच एकदा बनवून बघा तुम्ही. तर हा आवळ्याचा मोरंबा आपण काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीत काढून ठेवू आणि हवाबंद जर डब्यात ठेवला तर हा भरपूर दिवस टिकतो आणि वरती ठेवला तरी चालेल. तर आपला तयार आहे आवळ्याचा मोरंबा.